Doctor Nandatai Babhulkar.
Doctor Nandatai Babhulkar madam.
मला वाटते की नंदाताईंनी निवडून यावं असं, कारण आताच्या जनतेला फक्त चांगल्या लोकांची साथ हवी आहे.
nandatai
Babhulkar madam.
राजकारणाच्या पलीकडे माणुसकीचा धर्म आहे, हे त्यांच्या ठाई आहे.
हे रस्ते त्यांना दाखवा, त्याच्यावरून तुम्हाला साहेब समजून जाईल की विकास काय झालेला आहे. बोटावर मोजण्या एवढा विकास झालेला आहे, बाकी काही विकास नाही.
हे सगळं हिरवेगार दिसतंय, हे सगळं ही ऊस ऊस दिसते ना, हे सगळं बाबाच्यामुळे झालेलं आहे. इथले आमदार हे नंदाताईच असावं असं माझं प्रामाणिक मत आहे.
nandatai Babhulkar.
नंदाताई कामं केलेले आहेत.
बाभुळकर मॅडम.
nandatai babhulkar.
nandatai babhulkar.
त्यांनी कधी कोणामध्ये, विरोधकांमध्ये किंवा आपल्यामध्ये कधी भेदभाव हा शब्द उच्चारलाच गेलाच नाही. त्यांच्या मनात सुद्धा हा भेदभाव शब्द आलाच नाही.
आपल्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये IT क्षेत्र हे कमी झालेलं आहे. पुणे मुंबईलाच आम्हाला जावं लागतं. इथं IT क्षेत्र झालं तर आम्हाला पण पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाही. म्हणून आमचा निश्चय असं झाला आहे की तुम्हालाच मत देऊन IT क्षेत्र तुम्ही इथं करावं.
बाबा कुपेकरांनी ज्यावेळी चंदगडमध्ये पाऊल टाकलं त्यावेळी विकास म्हणजे काय हे चंदगडमध्ये पहिल्यांदा माहीत झालं. त्याच्या पावलाच्यावर पाऊल ठेवून नंदाताई कुपेकरांनी आता वाटचाल करते.
डॉक्टरांनी ॲडमिट होण्याचा सल्ला दिलाय, पण स्पेशल रूम परवडत नाही. मग टेन्शन घेऊ नका. सूर्या हॉस्पिटलने प्रथमच अगदी कमी किमतीत सर्व सोयींयुक्त आणि रुग्णांची गरज लक्षात घेऊन बजेट फ्रेंडली रूम्स उपलब्ध केले आहेत. कॅशलेस सुविधांसह खिशाला परवडणाऱ्या किमतीत budget friendly economic special room. पत्ता कोंडावळ चौक, लक्ष्मीपुरी, कोल्हापूर. संपर्क 9822635469.
नमस्कार, मी ओंकार पोदार आपल्या सर्वांचं KK न्यूजच्या विधानसभेचे ढोल आणि मुद्द्याचं बोल या कार्यक्रमामध्ये सर स्वागत करतो. आज आपण आलो आहोत गडहिंग्लज तालुक्यातील निलजी या गावामध्ये. निलजी हे गाव चंदगड विधानसभा मतदारसंघांतर्गत येते आणि ह्या गावात भेट देऊन आपण जाणून घ्या लोकांच्या मनातील आमदार कोण आहे. सध्या निलजी गावामध्ये आपण मतदारांचा कौल जाणून घ्यायला आलोय. या ठिकाणी नवीन मतदार आहेत. काय ना तुमचं?
माझे नाव प्राजक्ता मारुती पाटील, निलजे येथे राहते.
काय वाटते आता तू नवीन मतदार आहेस, आता मतदान करणार आहेस, कोण निवडून असं वाटते?
डॉक्टर nandatai babhulkar. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की त्या अनेक लोकांचे आधारस्तंभ आहेत. परत ज्याप्रमाणे आपले स्वर्गीय babasaheb kupekar अनेक लोकांचे आधारस्तंभ आहेत, वेळप्रसंगी त्यांना मदत केले, त्याचप्रमाणे nandatai babhulkar सुद्धा अनेक लोकांना मदत करतील. आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की या चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमचे भावी आमदार डॉक्टर नंदाताई बाभुळकरच होतील. कारण गेली 7-8 वर्षे संध्यादेवी कुपेकरांच्या राहून, संध्यादेवी कुपेकरांच्या सोबत राहून त्यांना अनेक चंदगड जिल्ह्याचे किंवा बाकी जिल्ह्यातील खूप माहिती झाले आहे. आणि त्याचप्रमाणे नंदाताईंना वैद्यकीय सेवेचाही खूप लाभ आहे. अनेक लोकांना त्या सेवेचा खूप लाभ झाले आहे. मग ते कोणी असो, त्यांनी कधी कोणामध्ये, विरोधकांमध्ये किंवा आपल्यामध्ये कधी भेदभाव हा शब्द उच्चारलाच गेलाच नाही. त्यांच्या मनात सुद्धा हा भेदभाव शब्द आलाच नाही. राजकारणाच्या पलीकडे माणुसकीचा धर्म आहे, हे त्यांच्या ठाई आहे. देशातील आणि राज्यातील प्रश्नांचा वाचा फोडण्यासाठी त्या कणखर भूमिका घेताना कधीही कमी पडल्या नाहीत. आणि आम्हाला असे वाटते की अनेक लोकांचे आणि किंवा अनेक स्त्रियांना त्या खूप आधार देणार आहेत आणि आम्हाला पूर्ण विश्वास आहे की 2014चे आमदार आपल्या ह्या नंदाताई कुपेकरच होणार.
गावामधील एक युवक आहे. दादा, काय ना तुमचं?
अनुरोध नाही.
आता चंदगडची विधानसभा निवडणूक लागलेली आहे, कोण निवडून असं तुम्हाला वाटतं?
डॉक्टर nandatai babhulkar madam.
का असं निवडून येईल, म्हणजे त्यांच्या मागे काही कारण असं वाटतंय का किती?
कारण आहे बाबा कुपेकरांचं भरपूर या भागामध्ये विकास केलेला आहे त्यांनी. चित्री प्रकल्प म्हणा, वाटंगी प्रकल्प म्हणा, <clears throat> पाटकवाडी प्रकल्प म्हणा, शिरसंगी प्रकल्प म्हणा. त्यामुळे आणि ताईंना 7 ते 8 वर्षाचा आमदारकीचा कार्यभार त्यांनी सांभाळले होते, त्यामुळे त्यांचा कार्यकुशल नेतृत्व आहे, त्यामुळे nandatai babhulkar निवडून येतील.
बरोबर. आमदारांनी काय विकास कामं केले का गावामध्ये?
विकास काम म्हणणं सांगायचं झालं की नाही, 1600 कोटी त्यांनी म्हणत आहेत आमदार, हे रस्ते त्यांना दाखवा, ह्याच्यावरून तुम्हाला साहेब समजून जाईल की विकास काय झालेला आहे. बोटावर मोजण्या एवढा विकास झालेला आहे, बाकी काही विकास नाही.
काका आहेत. काका, काय ना तुमचं?
रायगोंडा मलगोंडा पाटील.
काय वाटतंय हो, कोण निवडून येईल यंदाच्या निवडणुकीमध्ये?
आता तुम्हाला सांगायचं म्हणजे बाबा कुपेकरने जे महत्त्वाचे दोन काम केलेले आहेत ते बायकासाठी पाणी आणि आरोग्य केंद्र म्हणजे 100 कडचा दवाखाना, हे महत्त्वाचे दोन याच्यावरती आतापर्यंत बाबा निवडून होते. आणि अनेक गावात जर वस्तीवाडीमध्ये रस्ता पोचतो, कुठे ST पोहोचत नव्हतं, ते डांबरी करून STचा प्रवास केलेले आहे. आणि कर्नाटकमध्ये एक धनगरवाडा होता, तिथं भारत स्वतंत्र झाल्यापासून लाईट सोय नव्हती, तिथे लाईट त्यांनी सोय केली.
आता काय आमदारांनी आता म्हणतात की किती किती कोट्यवधीची कामं केली, ती कामं पोहोचलेत का तुमच्या गावात?
कुठली?
विकास कामं केलेत काय गावात?
कुठे गाव थोडंफार केले असं.
विद्यमान आमदारांनी म्हणतात
थोडंफार केले नाही म्हणत, थोडंफार केलेलं आहे, पण परत तसं काय सगळे महत्वाच्या ठिकाणी त्यांनी हे केलं नाही.
बर, आता बाबासाहेब कुपेकरांना फायदा त्यांच्या कन्याला होणार असं म्हणताय, त्यामुळे त्यांनी निवडून येतील असं वाटतंय आपल्याला.
आपल्याला हो संधी.
या ठिकाणी नवीन मतदार आहेत. काय नाव तुझं?
माझं नाव शबनम संधी.
काय वाटतंय चंदगडात तू मतदान करणार असेल या, तर काय वाटतंय कोण निवडून येईल असं वाटतंय तुला?
मला वाटते की नंदाताईने निवडून यावं असं, कारण आताच्या जनतेला फक्त चांगल्या लोकांची साथ हवी आहे आणि शिक्षणासाठी पण त्यांनी एज्युकेटेड चांगलं आहे त्यांचं आणि आपल्याला त्यांनी पुढे साथ देईल शिक्षणामध्ये पण. मग मला वाटते की त्यांनीच निवडून यावं, माझं मत तर त्यांनाच असणार आहे. आपल्या ठिकाणी कोल्हापूरमध्ये IT क्षेत्र हे कमी झालेलं आहे. पुणे मुंबईलाच आम्हाला जावं लागतं, तर आपल्या कोल्हापूर जिल्ह्यात पण रोजगार IT क्षेत्रातलं मिळावं अशा सगळ्या आता तरुणांची इच्छा आहे. मग आम्हाला पण इथं IT क्षेत्र झालं तर आम्हाला पण पुण्या मुंबईला जाण्याची गरज नाही, तर इथं झालं तर आत्ताच्या युवकांचं भविष्य चांगलं होईल. म्हणून आमचा निश्चय असं झाला आहे की तुम्हालाच मत देऊन IT क्षेत्र तुम्ही इथं करावं आणि आमचं उज्ज्वल भविष्य तुम्ही पूर्ण करून दाखवावं.
आता काय नाव तुमचं?
दुर्दुंडी दरडी.
कोणाला मत देणार यंदा?
नंदाताई बाबू.
का हो, त्यांनी कामं केलेत काय?
हो, चांगलं काम केले.
बर, काय विद्यमान आमदारांनी काय रस्ते बिस्ते काय गटारी बिटारी काय काय पाण्याची काय सोय केली आहे का तुमची?
नाही.
मला काय नाव तुमचं?
हनुमंत भीमप्पा गडकरी.
निवडणूक लागलेली आहे, तुम्ही कुणाला निवडून द्याल?
बाभुळकर मॅडम.
का हो बाभुळकर मॅडम?
मॅडम शिक्षणाचा खर्च आहे बघा, तो फ्रीमध्ये करतो म्हणाले त्यांनी सर.
म्हणजे त्यांनी सांगितले की फ्रीमध्ये करतो.
करतो.
पण आता त्यांचे वडील असतील किंवा त्यांची आई असतील, ते या ठिकाणी आमदार होत्या, त्यांच्या कामाची पुण्याई कुठे त्यांना मिळेल आणि ते निवडून दिलं असं वाटतं?
मिळणार की मिळणार. पूर्व भागात त्यांनी कमीत कमी 40% मतदान घेणार आहे. आमचा अंदाज.
दादा आहेत निलजी गावामध्ये. आता काय ना तुमचं?
आप्पासाहेब हुली निलजी.
काय वाटतंय हो, काय चंदगडमध्ये आता एवढे उमेदवार झाले आहेत, कोण निवडून येईल असं वाटतंय तुम्हाला?
पूर्व भागात आमदार नावा असं खोराडे साहेबांचा आता वाढलेला आहे प्रभाव. त्यामुळे त्यांनी रोजगार देणार आहेत, उद्योजक आहेत स्वतः, त्यामुळे त्यांचं सगळं प्लॅन तयार आहे. त्यामुळे चंदगड तालुक्यातील भविष्यासाठी तरुण पोरं आणि युवती सगळे खोराडे साहेबांच्या मतदान करणार आहे असं मला वाटते.
रोजगार संधी ते मिळवून दिलेलं असं तुम्हाला म्हणायचं आहे?
रोजगार संधी ते उद्योजक असल्यामुळे त्यांचा प्रभाव पहिला हे रस्ते गटारीसाठी नाही आहे, उद्योजक तरुणांना रोजगार देण्यासाठी आहे.
काय नाव तुमचं?
माझं नाव निरंजन शिवाप्पा गवळी.
बरं, काय वाटतंय चंदगडच्या निवडणुकीमध्ये कोण बाजी मारली?
चंदगड विधानसभेमध्ये बाबांच्या आशीर्वादानं इथं झालेली सर्व सच्चा सर्व विकास कामे, महत्त्वाचं म्हणजे हे सगळं हिरवेगार दिसतंय, हे सगळं ही ऊस दिसते ना, हे सगळं बाबाच्यामुळे झालेलं आहे. बाबा कुपेकरांनी जे काम केले, ज्यावेळी पाणी नदीत पाणी नव्हतं, किती लोक असं तांब्यानं घागर भरणार वाळू उपसून तेवढं कुंडा हे करून ते येतं. त्याच्यानंतर आमच्या विहिरी आहेत, आता विहिरी तोडून भरलेल्या आहेत. अगोदर विहिरीमध्ये पाणी म्हणजे असं वाकून बघितलं तर पाणी दिसत नव्हते. ज्यावेळी चित्तीचं हे पाणी आलंय तेव्हापासून सगळे विहिरी तोडून भरलेले आहेत तिकडेच. आणि भरपूर विकास काम चंदगडमध्ये, चंदगड आमच्याकडे तर सोडा, चंदगड विधानसभेमध्ये विकास म्हणजे काय माहीत नव्हतं. ज्यावेळी गडहिंग्लज आणि चंदगड विधानसभा एकत्र झालं त्यावेळी विधानसभेमध्ये बाबा कुपेकरांनी ज्यावेळी चंदगडमध्ये पाऊल टाकलं त्यावेळी विकास म्हणजे काय हे चंदगडमध्ये पहिल्यांदा माहीत झालं. एवढं विकास कामं बाबाच्यामुळे झालेत आणि त्या ह्याच्यानं त्याच्या पावलाच्यावर पाऊल ठेवून नंदाताई कुपेकरांनी आता वाटचाल करते. त्यामुळे यंदा त्यांनी पण भरपूर विकास कामं केलेत. संध्यादेवी कुपेकर आईसाहेब यांच्याबरोबर काम केलेत भरपूर त्यांनी पण त्याच्या आता त्यांना अनुभव आहे भरपूर आहे. निधी कसा खेचून आणायचा विधानसभेमधनं, सरकारकडून निधी कसं खेचून आणायचा हे त्यांना माहीत आहे. त्यामुळं इथले आमदार हे नंदाताईच असावं असं माझं प्रामाणिक मत आहे.
काका, काय नाव तुमचं?
अर्जुन तातोबा सिद्धनाईक.
काय वाटतंय कोण चंदगड निवडून येईल?
बहुतेक महाआघाडी.
महाआघाडी. महाआघाडीचे उमेदवार nandatai babhulkar आहेत.
nandatai babhulkar, कारण त्यांच्या वडिलांचे श्रद्धा जास्त आहेत. वडिलांनी कामं भरपूर केले. आमच्या पाण्याची सोय म्हणा, प्रत्येक गावात पाण्याची सोय केली, भरपूर कामं केले. त्यांच्या आशीर्वादानं नंदाताई येणार.
आजोबा, कोण निवडून येणार?
नंदाताई.
का हो?
बाभुळकर.
का त्यांनी काम
ते हा कामं केलेले आहेत, पाणी बिणी सगळं ते श्रमदान केलेलं आहे. त्याच्या लेकीसाठी ती नाळाची पाणी असं आहे.
काय नाव तुमचं?
दिलीप कुमार सिद्धनाईक.
काय वाटतंय, कोण निवडून येईल यंदाच्या निवडणुकीत?
बाभुळकर मॅडम.
का म्हणजे बाभुळकर का निवडून असं आपल्याला वाटतं?
बाबासाहेब कुपेकरांचं विकास कामं झालेलं आहे सर. आणि त्यांच्यामुळं त्यांना मताधिक्य मिळणार आहे.
त्यामुळे ते निवडून येईल असं वाटतं.
हो हो येणार सर.
हा, सुरेश कुरबेटे, डेप्युटी सरपंच, निलजेगावचा.
बरं, काय वाटतंय हो, कोण निवडून येईल यंदाच्या निवडणुकीत?
काय, राजेश पाटील येणार.
वाटतंय?
हा, विकास कामाच्या जोरावर.
काय काय विकास कामं केलेत गावामध्ये?
काय, रस्ते झाले, गटार झाले, पाण्या फिल्टर पाण्याचा हाऊस चालू आहे आणि लाडकी बहीण योजना चालू आहे. शेतकऱ्यांना वीज बिल माफ आहे, मोटरचं.
आता कुठल्या दोन उमेदवारांमध्ये घासाघीस होईल असं वाटतं?
नंदाताई आणि राजेश पाटील.
मामा, नाव काय?
शिवगोंडा पाटील.
काय वाटतंय हो, चंदगडमध्ये कोण निवडून येईल?
काय सांगता येत नाही तसं.
आता बघा, राजेश पाटील आहेत, nandatai babhulkar आहेत, कुपेकरांची मुलगी आहे, त्यानंतर आप्पी पाटील आहेत, यांच्यापैकी कोण वाटतंय निवडून येईल तुम्हाला?
काय तसं काय मला तर काय सांगता येत नाही.
कोण निवडून येईल हो चंदगडच्या निवडणुकीमध्ये?
nandatai babhulkar.
nandatai babhulkar का हो, असं का वाटतंय, काय निवडून?
ते पाण्याचं जे प्रकरण झालेलं आहे बाबामुळे, त्याच्यामुळे ते नंदाताई.
त्यांचा फायदा तुमच्या त्यांच्या मुलीला होईल असं वाटतंय?
हा?
त्याचा म्हणजे ते ज्यांनी कामं केलेत त्याच्यामुळे त्यांची मुलगी निवडून येईल असं वाटतंय?
येणार, 100% येणार.
एक व्यावसायिक ताई आहेत, काय नाव तुमचं ते? नाव काय?
मीनाक्षी गोंडा पाटील.
काय वाटतंय, काय चंदगडच्या त्या निवडणूक लागलेली आहे, कोण निवडून असं वाटतंय?
nandatai babhulkar.
का हो, nandatai babhulkar असं का वाटतंय?
का म्हणजे असं काहीतरी आता महिलांचा काहीतरी प्रॉब्लेम असते, त्यांनी सॉल्व्ह करा आणि आता काय त्यांचं केलेलं, त्यांचं बाबा कुपेकरांनी केलेलं हे आहे आमचं पाणी ते सोयी केली करून दिली आहे. हक्काचं आहे आमचं.
त्यामुळे निवडून येईल.
nandatai babhulkar.
अशाच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आमच्या KK news चॅनेलला सबस्क्राईब करा.